Blue Diamond English Medium School Lonand येथे खास महिलांसाठी तिळगुळ वाटप व हळदी कुंकाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत. Blue Diamond English Medium School Lonand येथे खास महिलांसाठी संगीत खुर्ची बकेट बॉल या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती Shedge sir, joint director Meenal madam, प्राचार्या दीक्षित मॅडम व संपूर्ण ब्ल्यू डायमंड इंग्लिश मीडियमचा टीचर स्टाफ व शिपाई वर्ग उपस्थित होता. या स्पर्धेचे अँकर माया बागट यांनी संपूर्ण स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडली. या स्पर्धेचे बकेट बॉल विजेते नेहा महादेव पटले व संगीत खुर्ची विजेते सारिका अशोक टेंगले या स्पर्धेच्या विजेत्यांना पैठणी देऊन गौरवण्यात आले.
असू शकतो तो आपल्या ब्लू डायमंड स्कूलच्या सरांनी केलेला. पैठणी देऊन सगळ्यांनी त्याचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं.
Good morning. Me Reena Rawal, HOD primary section मध्ये मी आहे आता. आणि ब्ल्यू डायमंड स्कूल, आपल्या ब्ल्यू डायमंड स्कूलमध्ये आज प्रोग्रॅम आणि कॉम्पिटिशन ठेवला होता, हळदी कुंकू समारंभ संक्रांत निमित्ताने. आज बकेट बॉल आणि म्युझिक चेअर हे दोन स्पर्धा ठेवण्यात आलेले होते. आणि बकेट बॉल स्पर्धेमध्ये नेहा पटले ह्या विजेत्या आहेत आणि म्युझिक चेअरमध्ये सारिका टेंगळे ह्या विजेता आहेत. मी त्यांचे आभार मानते आणि मी सगळ्या स्टाफ, टीचर्स, टीचिंग स्टाफ आणि नॉन स्टाफचे आभार मानत आहे. Thank you very much.
नमस्कार, मी सारिका अशोक टेंगले. मी ब्लू डायमंड या शाळेमध्ये आलेले आहे. इथं हळदी कुंकानिमित्त स्पर्धा घेतलेल्या आहेत. त्याच्यात संगीत खुर्चीमध्ये माझा प्रथम क्रमांक आलेला आहे. त्याबद्दल मी या शाळेचं मनपूर्वक आभार मानते.
नमस्ते, मी Neha Patle, blue English medium school शाळेमध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त शाळेने जे आयोजन केले होते बकेटबॉल आणि संगीत खुर्चीमध्ये, त्यात बकेटबॉल या स्पर्धेमध्ये मी प्रथम आली आहे. त्याबद्दल मी शाळेचे अभिनंदन करते.